नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. बेरोजगार तरुणांसाठी महारोजगार मेळाव्याचं आयोजन. लवकरात लवकर समविचारी पक्षांसोबत आव्हाडांच्या आंबेडकरांना भावनिक साद आणि पालिका कर्मचाऱ्यांचं वेतन लांबणीवर पडण्याची शक्यता. कोकण विभागस्तरीय नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन 6 आणि 7 मार्च रोजी Modela mill compound, Wagle estate, Cheknaka, Thane इथे करण्यात येणार आहे. या मेळाव्यासाठी येणाऱ्या बेरोजगार युवक युवतींसाठी आवश्यक ते सर्व नियोजन योग्य प्रकारे करावं, अशा सूचना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशान्वये जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे यांच्यामार्फत कोकण विभागस्तरीय नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन 6 आणि 7 मार्च रोजी Modela mill compound, Wagle estate, Cheknaka, Thane इथे करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी Modela mill compound, Cheknaka, Thane या नियोजित मेळाव्याच्या ठिकाणी सर्व उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची मेळाव्याच्या नियोजनाकरता पूर्वतयारी आढावा बैठक घेतली. त्यावेळेला ते बोलत होते. ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, कौशल्य विकास विभागाचे आयुक्त निधी चौधरी, पोलीस अप्पर आयुक्त महेश पाटील, पोलीस अधीक्षक श्री स्वामी, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपजिल्हाधिकारी गोपीनाथ ठोंबरे, दीपक चव्हाण, पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सुनील बुटाले, प्रांताधिकारी मंगेश देसाई तसंच संबंधित विभागांचे प्रमुख अधिकारी यावेळेला उपस्थित होते. महाविकास आघाडीसोबत अद्याप युती झाली नसल्यानं त्यांच्या कोणत्याही कार्यक्रमात वंचितच्या कार्यकर्त्यांनी जाऊ नये असं आवाहन डॉ. प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. तसंच अद्यापही महाविकास आघाडीसोबत जाण्याबाबत त्यांनी आपला निर्णय जाहीर केलेला नाही. त्यामुळे त्यांना महाविकास आघाडीसोबत घेण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका पत्राद्वारे भावनिक आवाहन केलंय. लवकरात लवकर समविचारी पक्षांसोबत एखादी बैठक घेऊन महाराष्ट्रात एक वेगळा संदेश दिला जाईल, यासाठी आपण प्रयत्न करूया, असं आव्हाड यांनी त्या पत्रात नमूद केलंय. महाविकास आघाडीसोबत जायचं किंवा नाही याबाबत वंचितचं आजही तळ्यात मळ्यात वातावरण आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं चित्रही अद्याप स्पष्ट होत नसल्याने त्यामुळे आंबेडकरांना आपलेसे करण्यासाठी आव्हाड आता मैदानात उतरले असून त्यांनी आंबेडकरांना भावनिक साद घातली आहे. मी शिव फुले शाहू आंबेडकर या महामानवांच्या विचारांचा प्रचार प्रसार व्हावा आणि जनमानसात पुरोगामी विचारधारेबाबत महाराष्ट्रात प्रेम, आपुलकी, माया निर्माण व्हावी यासाठी कायम प्रयत्नशील असतो. मी जरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा कार्यकर्ता असलो तरी माझ्या काही वैयक्तिक भूमिका आहेत. महाराष्ट्राची पुरोगामी विचारधारा जोपासणारे अनेक नेते आहेत, त्यातील महत्त्वाचे नेते म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आहे.
धूळ चारावी लागेल. आणि मला नाही वाटत की प्रकाश आंबेडकर साहेबांचे काही दुसरे विचार आहेत, ते पण ह्याच विचारावर आहेत की संविधान वाचायला पाहिजे. ठीक आहे, थोडंसं पुढे मागे होतं, ते करून आम्हाला दोघं एकत्र आलो तर सगळं व्यवस्थित होईल.
जागेच्या फॉर्म्युला संदर्भात अजून
सगळा फॉर्म्युला तय हो, तुम्ही काय घाबरू नका.
तर भिवंडीची जागा काँग्रेस म्हणते की अजून तिथे देखील
अहो जाऊ द्या हो, अंतिम यादी यायला वाट बघा ना, शांतपणाने, सगळं शांतपणाने होईल.
ओके.
मोदी शहा पुन्हा आता महाराष्ट्रात वारंवार येत आहेत, त्यामुळे कुठेतरी अनेक कार्यक्रम.
जे काही सर्वे येत आहेत ते सगळे BJPच्या विरोधात येत आहेत. जे काही सर्वे येत आहेत, लोक स्पष्टपणाने म्हणतायत की तुम्ही सत्ता घेतल्यानंतर ज्या पद्धतीने पक्ष फोडता ती पद्धत लोकांना आवडलेली नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रात जरा परिस्थिती खराब आहे. आणि त्या परिस्थितीवर मात करायची असेल तर ह्यांच्याकडे एकच रामबाण उपाय, मोदी आणि शहा.
सर, असीम सरोदे यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. मुख्यमंत्री त्यांच्यासोबत गेलेले आमदार जे गुवाहाटीला गेले होते, एअर होस्टेसचा विनयभंग अत्याचार केल्याचा प्रयत्न केला गेला आहे असं त्यांनी म्हटले असीम सरोदे.
ते ज्या हॉटेलमध्ये राहायला होते त्याच्यावरती एअर हॉस्टेस राहत होत्या, तर त्यापैकी कोणी विनयभंग केला याची माहिती समोर आली पाहिजे.
हां,
कोणत्या आमदारांनी विनयभंग केला असे त्यांनी आरोप केले.
जेट इंडिगो विमान कंपनीमध्ये.
मला या विषय माहीत नाही, त्या विषयावर मी बोलणार.
पालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातील 126 कोटींचा फरकाचा पहिला हप्ता तर 20 कोटींचा सेवानिवृत्तीचा पहिला हप्ता वेतन राखीव निधीतून देण्यात आलाय. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण आहे. मात्र दुसरीकडे पालिकेच्या तिजोरीत GST पोटी प्राप्त झालेल्या अनुदानातील 69 कोटीच शिल्लक आहेत. पालिका कर्मचाऱ्यांच्या वेतनापोटी होणारा खर्च हा 105 कोटींच्या आसपास आहे. त्याचा परिणाम फेब्रुवारी आणि मार्चच्या वेतनावर होणार आहे. त्यामुळे दोन्ही महिन्याचं वेतन लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अद्यापही फेब्रुवारीचं वेतन कर्मचाऱ्यांना मिळालं नसल्याची माहिती समोर आली आहे. करोना काळात मालमत्ता कर आणि पाणी देयकांची वसुली वगळता इतर विभागांची अपेक्षित करवसुली झाली नव्हती. त्यात करोना काळात मालमत्ता कर आणि पाणीपुरवठा विभागानं पालिकेच्या तिजोरीला हातभार लावला. त्यामुळे पालिकेच्या तिजोरीलाही काही प्रमाणात उभारी मिळाली. त्यात ठेकेदारांची दिवाळी गोड करण्यासाठी पालिकेनं सुमारे 35 कोटींची देणी दिली. मात्र त्याचा परिणाम पुन्हा तिजोरीवर झाल्याचं दिसून आलं. त्यातच दुसरीकडे पालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी कर्मचाऱ्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यास सुरुवात केली. नुकतंच ठाणे महापालिका प्रशासनानं सातवा वेतन आयोग आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना फरकाचा पहिला हप्ता वेतन राखीव निधीतून 146 कोटींचा दिला. यामध्ये सातव्या वेतन आयोगातील फरकाच्या पहिल्या हप्त्यापोटी 126 तर सेवानिवृत्त वेतन फरक 20 कोटींचा पहिला हप्ता दिलाय. मात्र याचा परिणाम पालिकेच्या तिजोरीवर होणार असून त्याचा फटका कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणार आहे.
महापालिका शाळांमध्ये उत्तम वातावरण, उत्तम परिसर, उत्तम साहित्य उपलब्ध असेल तर विद्यार्थी मोठ्या प्रमाणात गुणवत्ता प्राप्त करू शकतात, असं मत आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलं आहे. ठाणे महापालिकेच्या सर्व शाळा डिजिटल व्हाव्यात या उद्देशानं केळकर यांनी त्यांच्या आमदार निधीतून त्यांच्या हस्ते त्यांच्या मतदारसंघातील 20 ठाणे महापालिका शाळांना प्रोजेक्टर देऊन अद्ययावत प्रणालीची दारं खुली करून दिली आहेत. डिजिटल महापालिका शाळा या उपक्रमाअंतर्गत ठाणे 148 विधानसभा क्षेत्रातील पालिकेच्या सर्व शाळा आपल्या आमदार निधीतून डिजिटल करून गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना प्रोजेक्टर दिलेत. त्याचाच एक भाग म्हणून 20 शाळांना प्रोजेक्टरचं वाटप करण्यात येत आहे. ठाणे महापालिका शाळांच्या अनेक समस्या आहेत. आपण आपल्या माध्यमातून शाळा दुरुस्तीची निधी उपलब्ध करून देण्याचं निदर्शनास आणलं. कोकण पदवीधर संघाचे माजी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे म्हणाले की आपण तंत्रज्ञानाच्या एका टप्प्यावर जात आहोत, त्यामुळे एका क्लिकवर विद्यार्थ्यांना जगाचं ज्ञान उपलब्ध व्हावं यासाठी आमदार केळकर यांनी हाती घेतलेला हा उपक्रम स्तुत्य आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून ठाण्याची मुलं कुठे मागे पडणार नाहीत याची खात्री आहे. यावेळेला ठाणे शहराध्यक्ष संजय वाघुले, माजी गटनेते मनोहर डुंबरे, माजी नगरसेवक सुनेश जोशी, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, मृणाल पेंडसे, नम्रता कोळी, हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, मुकेश मोकाशी, विकास पाटील इत्यादी व्यासपीठावर उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये आजपासून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ISPL दिवस रात्र सत्रातील क्रिकेट स्पर्धा होणार आहेत. त्यासाठी पुढील 10 दिवस स्टेडियममध्ये सर्वसामान्य नागरिकांसाठी, अभ्यागतांसाठी आणि ज्यांची कार्यालयं आणि गाळे स्टेडियममध्ये आहेत त्यांना प्रवेश बंद करण्यात आला आहे. मोठ्या संख्येनं प्रेक्षक हे सामना बघण्यासाठी येणार आहेत. संपूर्ण सुरक्षा ही खाजगी संस्थेच्या हातात जाणार असल्यानं या 10 दिवसात दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये खाजगी संस्थांना प्रवेश बंद असून दुपारी 12:30 नंतर कुणालाही स्टेडियममध्ये प्रवेश किंवा आपलं वाहन पार्क करता येणार नसल्याचं पालिका प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. ठाणे महापालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियमचं नूतनीकरण करण्यात आलं असून स्टेडियमचा पूर्ण कायापालट करण्यात आला आहे. कोट्यावधींचा खर्च करून या ठिकाणी फ्लडलाईट्स देखील लावण्यात आले आहेत. त्यानंतर या ठिकाणी अनेक मोठे खेळाडू देखील सराव करून गेलेत. स्पर्धेचं आयोजन दिवसरात्र सत्रात होणार असल्यानं दुपारी 12:30 नंतर स्टेडियममध्ये कुणालाही प्रेक्षागृहाच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करता येणार नाही. 5 ते 15 मार्च या कालावधीपर्यंत दुपारी 12:30पर्यंत स्टेडियममधील सर्व गाळे बंद ठेवण्याच्या सूचना सर्व गाळेधारकांना ठाणे महापालिकेच्या वतीनं देण्यात आल्या आहेत. ठाणे महापालिकेतील सफाई कामगारांना तात्पुरत्या स्वरूपात वर्तकनगर येथील रेंटल हाऊसिंगच्या इमारतीत घरं देण्यात आली असून मूलभूत सुविधांअभावी नशिबी वनवास आल्याची भावना रहिवाशांमध्ये निर्माण झाली आहे. आज त्यांनी आमदार संजय केळकर यांच्यासमोर समस्यांचा पाढा वाचला.
Vartaknagar MMRDA Dosti housing rental इमारतीमधील रहिवाशांच्या तक्रारीनंतर आमदार केळकर यांनी या इमारतीची पाहणी केली. ठाणे महापालिकेतील सफाई कामगारांना तात्पुरत्या स्वरूपात इथे घरं देण्यात आली आहेत. या इमारतीची दुर्दशा पाहून त्यांनी संताप व्यक्त केला. इमारतींमध्ये नियमितपणे पिण्याचं पाणी मिळत नाही. पाणी गळती, ड्रेनेज पाईप फुटल्यानं दुर्गंधी, अस्वच्छता अशा अनेक तक्रारी रहिवाशांनी यावेळेला केल्या. लिफ्टची दुरावस्था असल्यानं ज्येष्ठ नागरिकांना जिन्यानं चालत जावं लागतंय. भविष्यात एखादी दुर्घटना घडण्याची शक्यताही रहिवाशांनी यावेळेला व्यक्त केली. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. बेरोजगार तरुणांसाठी महारोजगार मेळाव्याचं आयोजन. लवकरात लवकर समविचारी पक्षांसोबत आव्हाडांच्या आंबेडकरांना भावनिक साद आणि पालिका कर्मचाऱ्यांचं वेतन लांबणीवर पडण्याची शक्यता. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.